आज महाशिवरात्री. Shiva parvati vivah या दिवशी संपन्न झाला म्हणून या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे. महाशिवरात्रीनिमित्त असंख्य भाविक महादेवाच्या मंदिरात जातात, पूजा करतात, रुद्राभिषेक करतात. अशाच महाशिवरात्रीनिमित्त एका मंदिराच्या नामांतराची कथा आपण पाहणार आहोत, जिथे औरंगजेबाला सुद्धा अद्दल घडली होती आणि त्याला माफी मागायला भाग पाडलं होतं. कथा आहे भीमाशंकरच्या भवरेश्वर होण्याची. उत्तर प्रदेशातील रायबरेली जिल्ह्यापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर लखनौ आणि उन्नावच्या सीमेवर वसलेलं प्राचीन शिवमंदिर आहे, जे धार्मिक महत्त्व आणि रहस्यांनी भरलेलं आहे. अनेक प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी ते एक आहे, जे प्राचीन काळापासून लोकांच्या श्रद्धेचं केंद्र मानलं जातं. अशी मान्यता आहे की इथे मनापासून मागितलेली कोणतीही इच्छा महादेव नक्कीच पूर्ण करतात. याचमुळे वर्षाचे बाराही महिने भाविकांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. स्थानिकांच्या मान्यतेनुसार द्वापार युगात या ठिकाणी त्र्यंबक नावाचे एक घनदाट जंगल होतं, जिथं अज्ञातवासाच्या काळात पांडवांनी काही काळ आश्रय घेतला होता. असं मानलं जातं की भीमाने इथं शिवलिंगाची स्थापना केली होती, त्यामुळे त्याला भीमाशंकर असं नाव देण्यात आलं. कालांतराने या मंदिराचं नाव बदललं, त्यामागे एक ऐतिहासिक घटना असल्याचं बोललं जातं. माहितीनुसार एकदा औरंगजेब आपल्या सैन्यासह या भागातून जात असताना त्याने या मंदिराच्या प्रसिद्धीबद्दल ऐकलं. त्यानंतर त्यानं आपल्या सैनिकांना हे शिवलिंग उखाडण्याचा आदेश दिला. मात्र खोदकाम सुरू होताच शिवलिंगातून पहिल्यांदा दूध बाहेर पडलं, नंतर रक्त बाहेर वाहू लागलं. तरीही सैनिकांना काही समजले नाही. परंतु नंतर अचानक त्यातून भुंगे बाहेर पडले आणि त्यांनी या सैनिकांवर हल्ला केला. या हल्ल्यात अनेक सैनिक गंभीर जखमी झाले आणि बेशुद्ध पडले. ही घटना समजताच औरंगजेबाला आपल्या चुकीची जाणीव होऊन भगवान शंकराची माफी मागितली आणि इथे एक मठ बांधला. याच घटनेनंतर या मंदिराचं भीमाशंकर असं नाव बदलून भवरेश्वर असं नाव पडलं. भवरेश्वर मंदिर आजही असंख्य भक्तांसाठी श्रद्धा आणि भक्तीचं केंद्र आहे. वर्षभर इथे भाविकांची मोठी गर्दी असते. विशेषतः श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी इथे मोठा उत्सव साजरा केला जातो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.